शेंडगे महाराज यांनी भोजनाचा कार्यक्रम ठेवला, आमंत्रण दिलं. इतकंच नाही तर ते स्वतः येऊन मला या ठिकाणी गाडीवर घेऊन आले. तर मी गीत सादर करतो या रसावरती, आंब्यावरती. <clears throat> लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची. आंब्याचं सीझन सार सर्वांना आवडते फार. आंब्याचं सीझन फार सर्वांना आवडते फार. लय आवड लहान थोराची हो, भारीच चव या रसाची. लय आवड लहान थोराची हो, भारीच चव ही रसाची. लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव ही रसाची. हे अमृताचं फळ, हे प्रत्येकाला कळ. हे अमृताचं फळ, हे प्रत्येकाला कळ. कुरडया शेवया पापडाची हो, भारीच चव या रसाची. कुरडया पापड्या, कुरडया शेवया पापडाची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची. हे जेवण आवडीचं, सर्वांच्या पसंतीचं. हे जेवण आवडीचं, सर्वांच्या पसंतीचं. त्यात एंट्री झाली धिरड्याची काय, त्यात एंट्री झाली धिरड्याची हो, भारीच चव या रसाची. त्यात एंट्री झाली धिरड्याची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची. एका ताटात आले भजी, एका ताटात आले भजी. वाढीत होती ही आजी, वाढीत होती आजी. घ्या म्हणून आग्रह करायची हो, भारीच चव या रसाची. घ्या म्हणून आग्रह करायची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चवी आंब्याची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चव या आंब्याची हो, भारीच चव या रसाची. स्वयंपाक छान झाला, जग पाण्याचा भरून आला, स्वयंपाक छान झाला. जग पाण्याचा भरून आला. गीत रचना मुगदल दादाची हो, भारीच चव या रसाची. गीत रचना मुगदल दादाची हो, भारीच चव या रसाची. ए लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची. लय गोड गोड चव आंब्याची हो, भारीच चव या रसाची.